नारायण राणेच्या पोराला ना। रामदास कदमाच्या पोर आरक्षणाची ना। ना गरज नाही गरज कारण त्यांची पोरं एसीच्या रूम मध्ये आहेत त्यांच्या हवेखाली आहेत आमच्या पोरांना आरक्षण पाहिजे कारण आमची पोर बांधावर हो आहेत आमची पोरं सर्वसामान्याच्या आहेत या प्रश्न गुण सदावर त्याचा सदावर ते म्हणतो डंके की चोट म्हणत त्यांना आरक्षण भेटणार नाही ना। सदावर ते तुझ्या छतवर पाय देऊन आम्ही सांगतो शेवटच्या शब्द आपण मिळालो मळो पण डणके की चोट पर आरक्षण घे हा मला त्यांचा शब्दांचा शब्द आहे माय बाप सरकार उद्याचा सूर्य उगवच्या मला त्यांच्या पोराला आरक्षण द्या आमचे धरांगे पाटलाने अशी खोट्टे मारले की खोट्टे निघाल पण खोटा निघणार नाही धरांगे पाटाने सांगितले या देशातला या महाराष्ट्रातला जो शेतामध्ये काम करतो तो प्रत्येक जण कुणबी आहे आणि आमच्या बापाच्या नाव सात बारा आहे आम्ही कुणबी मराठी आहोत धरंगे पाटला जो प्रेम करतो ना तो युवक कुठं आहे रस्त्यावर आहे गेटवर आहे आमची पोरं हो आम्ही आम्ही तर उमेद नाहीत आम्ही वेळायपी नाहीत आम्ही सर्वसामान्यांची हो पोळ आहे आणि सर्वसामान्य पोराची बाईट या चॅनलला घेतली या मन पूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो तर हे होत्या तीव्र मराठाच्या भावना तर सरकारने त्वरित निर्णय घेतला पाहिजे